नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन आयुक्तालयाकडून पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी 266 पदसंख्येचं मागणीपत्र हे MPSC ला सादर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, त्याच अनुषंगानं आगामी काळामध्ये जी पशुधन पर्यवेक्षकाची पदभरती होणार आहे ती पदभरती सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडूनच केली जाणार आहे. आता मित्रांनो, आतापर्यंत ही जी पदभरती होत होती पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय होतं, त्याचबरोबर या पदाचा जो काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम काय होता तो आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. आगामी काळामध्ये MPSC कडे ही पदभरती गेल्यामुळं कदाचित हा अभ्यासक्रम थोडाफार बदल होऊ शकतो किंवा जो अभ्यासक्रम आहे प्रचलित तोच अभ्यासक्रम MPSC कडे MPSC सुद्धा तोच अभ्यासक्रम त्याच अभ्यासक्रमावर परीक्षा कंडक्ट करू शकते. तसेच मार्किंग सिस्टीम काय आहे, आतापर्यंत जे काय एक्झाम झाले त्याची मार्किंग सिस्टीम काय आहे, तीच मार्किंग सिस्टीम MPSC follow करू शकते किंवा याच्यामध्ये बदल करू शकते. याचं अपडेट तुम्हाला यानंतर या ठिकाणी दिलं जाणारच आहे. तत्पूर्वी याचं सध्या जे काही या पदासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे, परीक्षा पद्धती कशी असणार आहे, त्याचबरोबर अभ्यासक्रम काय असणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. तत्पूर्वी अशाच पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
तर यामध्ये मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी शैक्षणिक अर्हता काय आहे याविषयी माहिती घेऊया. यासाठी मित्रांनो, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर कृषी विद्यापीठातील किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठानं चालवलेला पशुधन पर्यवेक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम उत्तीर्ण असणं गरजेचं आहे किंवा महाराष्ट्र राज्याच्या तंत्रशिक्षण परीक्षा मंडळामार्फत किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठानं किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठानं चालवलेला 2 वर्षांचा दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन व पशुसंवर्धन पदविका हा अभ्यासक्रम उत्तीर्ण होणं आवश्यक आहे किंवा महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांच्यामार्फत चालवण्यात येणारा 2 वर्षांचा पशुधन व्यवस्थापन व दुग्धोत्पादन पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण होणं आवश्यक आहे किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठ किंवा तत्सम समतुल्य विद्यापीठाची BVSc किंवा BVSc and animal husbandry ही पदवी उत्तीर्ण. मित्रांनो, या 4 क्रायटेरियापैकी कोणत्याही एका क्रायटेरियामध्ये जरी तुमची ग्रॅज्युएशन असेल किंवा तुमची पदविका असेल तरी देखील तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज हा भरू शकता, यासाठी तुम्ही पात्र आहात. आता या पदासाठी नेमकी परीक्षा पद्धती काय आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. तत्पूर्वी आपल्या जगाचा पोशिंदा या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला फॉलो करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. आता यामध्ये जी परीक्षा पद्धती आहे यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित व बौद्धिक क्षमता आणि तांत्रिक घटक अशा प्रकारे मित्रांनो एकूण 100 प्रश्न आणि 200 गुण आहेत. यामध्ये अतांत्रिक घटकामध्ये मराठी 15, इंग्रजी 15, सामान्य ज्ञान 15, गणित व बौद्धिक क्षमता 15 आणि तांत्रिक घटक 40 असे एकूण 100 प्रश्न. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण याप्रमाणे 200 गुणांची ही परीक्षा पद्धती असते. आता यानंतर आपण बघूयात की पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी नेमका अभ्यासक्रम काय असणार आहे. तर यामध्ये बघा मित्रांनो, देशातील म्हणजे आपल्या भारतातील आणि महाराष्ट्रातील गोवंशीय, म्हैसवर्गीय, शेळ्या, मेंढ्या, घोडे, कुक्कुट पक्षी यांच्या देशी जातींची माहिती. Various important breeds of cattle, buffalo, goat, sheep, horse and poultry. पशुधन आणि कुक्कुट पक्ष्यांची पैदास, कृत्रिम रेतन, गोठीत रेतमात्रांची हाताळणी इत्यादी. Livestock and poultry breeding including cross breeding, artificial insemination, handling of frozen semen etcetera. Okay. यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील पशुधन व्यवस्थापन पद्धतीची माहिती, Livestock husbandry practices in Maharashtra. पशुधनाची ओळख पटविण्यासाठी वापरली जाणारी संसाधने, आवश्यक बाबींच्या नोंदी करणे व अभिलेख जतन करण्याचे महत्त्व. Devices used for identification of animals, importance of record keeping. यानंतर पशुधन आणि कुक्कुट व्यवस्थापन, लाईव्हस्टॉक अँड पोल्ट्री मॅनेजमेंट. यानंतर पशुपोषण व आहार, ॲनिमल न्यूट्रिशन. यानंतर वैरण चारा व पशुपक्षी खाद्य, fodder and feeds for livestock and poultry. यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील पशुधन व कुक्कुट पक्ष्यांचे सर्वसाधारण रोग, common diseases for livestock and poultry in Maharashtra. यानंतर महाराष्ट्र राज्यातील पशुधन व कुक्कुट यांच्याशी निगडीत सांख्यिकी माहिती, important statistics of livestock and poultry in Maharashtra. पशुधनाचे कृषी अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्व, importance of livestock in agriculture economy. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स, धवल क्रांती, व्हाईट रिव्होल्युशन. यानंतर दुग्ध गुणवत्ता नियंत्रण, मिल्क क्वालिटी इन्स्पेक्शन आणि दुग्धजन्य पदार्थ उत्पादन तंत्रज्ञान, मिल्क प्रोडक्ट्स प्रोडक्शन टेक्नॉलॉजी. तर अशा पद्धतीचा हा अभ्यासक्रम पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी आहे. त्याचबरोबर आपण परीक्षा पद्धत देखील काय आहे हे या ठिकाणी बघितलं आहे. अशाच पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, पुढील जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असेल त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच महत्त्वपूर्ण अपडेट सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.